नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. तर मग PM किसान योजनेचा येणारा 19वा हप्ता हा 24 तारखेला वितरित करण्याचे कन्फर्म झाले असून याची तुम्हाला माहिती मिळालीच आहे. परंतु हा हप्ता बिहारमधून कोणत्या ठिकाणावरून वितरित करण्यामध्ये येणार आहे, तसेच याबद्दलची अधिकृत अशी घोषणा करण्यामध्ये आली आहे की नाही आणि याचा नेमका ठोस पुरावा काय आहे, याबद्दल शेतकरी सातत्याने आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारपूस करत होते. त्यामुळे आज तुम्हाला ठोस पुरावा जो की स्वतः राज्यामधील प्रख्यात अशा ॲग्रोवन या न्यूजपेपरने आज जाहीर केला आहे आणि नेमक्या या बातमीमध्ये याबद्दल सविस्तरपणे काय माहिती देण्यामध्ये आली आहे जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग राज्यामधील अंदाजे 92,55,000 शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेचा येणारा 19वा हप्ता हा फेब्रुवारी अखेरपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच PM किसान योजनेमध्ये वार्षिक 6,000 रुपयांची आर्थिक मदत ही 4 महिन्याच्या टप्प्यामध्ये 3 हप्त्यामध्ये वितरित करण्यामध्ये येते. वेळापत्रकानुसार या योजनेमधील 19वा हप्ता डिसेंबर 2024 ते मार्च 2025 पर्यंत वितरित करणे केंद्र सरकारला बंधनकारक असणार आहे. तसेच केंद्राकडून या हप्त्याची रक्कम 24 फेब्रुवारीच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकते. त्यासाठी बिहारमधील भागलपूर जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी मेळावा पार पडणार आहे आणि येथेच या 19व्या हप्त्याचे वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येऊ शकते. तसेच केंद्रीय कृषी मंत्रालयामध्ये त्याबाबत नियोजन चालू असल्याचे कृषी आयुक्तालयामधील सूत्राचे म्हणणे आहे. त्यामुळे केंद्राने देशामधील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 18वा हप्ता हा वाशिममधील शेतकरी मेळाव्यामधून 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित केला होता आणि त्यावेळी 20,000 कोटी रुपये सर्व राज्यामधील 9 कोटी 40 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळेस जमा करण्यामध्ये आले होते. त्यापैकी 1,889 कोटी रुपये हे महाराष्ट्रामधील 91,35,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आले होते. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे PM किसान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी केंद्र सरकारने यंदा eKYC, अद्ययावत भूमी अभिलेख नोंदी आणि आधार कार्ड संलग्न बँक खाते अशा 3 अटी सक्तीच्या केल्या आहेत आणि या अटीची पूर्तता होण्यासाठी राज्य सरकारने आतापर्यंत अनेक वेळा मोहिमा देखील राबवल्या आहेत. त्यानुसार योजनेमध्ये नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांची संख्या आता 96,99,000 आहे आणि आता या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या 24 तारखेला या PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2,000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.